नऊ सौ तीस, नऊ सौ पचास, पचास रुपया,
पचास क्या?
नऊ सौ पचास.
फुले मार्का.
आठ सौ रुपया, आठ सौ पाँच, आठ सौ दस, आठ सौ पंद्रह, पच्चीस, आठ सौ पचास.
नऊशे कर.
नऊ सौ रुपया, नऊ सौ एक, नऊ सौ दो, नऊ सौ.
कर फुले मार्का.
आठ सौ पच्चीस रुपया, आठ सौ चालीस रुपया, आठ सौ पचास रुपया.
अनुदान दिलं पाहिजे अशी मागणी.
बरं, मी तुम्हाला सांगू का?
हो बाबा, हे आंदोलनात शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे नाहीये.
आहेत. व्यापाऱ्यांना नाही, आपण बी माणसं आहे. तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे.
त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलो सकाळपासून.
हा, मग?
अहो बाबा, तुम्ही वा- वास्तविक बा, आता तुम्ही पाठिंबा दिला, आम्ही म्हणतो तुम्ही आमच्या बरोबर चला ना बाबाला नाफेडशी.
आणि तुम्हाला एक विनंती आहे हो, तुम्ही गांधी मार्गाने चला. एक तीस दिवस फक्त घराच्या बाहेर निघू नका.
कसं करायचंय बाबा?
आहोत कोणाला?
हे आंदोलन थांबलेलं नाही अजून.
हा बा, शेतकरी थांबला तर जग थांबेल.
अहो, कुठे आहे? त्याच्याजवळ ऐपत नाही ना सगळे.
अहो, तुम्ही थांबा ना, थांबायला काय पण लागते का?
अहो, त्यांच्याजवळ पन्नास रुपये नाही आता.
चांगला करा, एवढी
बोलायचं तुम्हाला चौदा पंचायत झाले. बोला बा, काय बोला,
बोला.
हे रे, आपल्या बाजूला.
एक क्विंटलला खर्च येतो आणि तो कांदा हजार रुपये जातो. त्याच्यामुळे हे आंदोलन आज शेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केलं आणि सरकारने याची दखल घ्यावी, कारण हे आंदोलन आत्ता एवढ्या पुरता काही थांबणार नाही. परत शेतकरी जे बरोबर आंदोलन कर करणार आहे, हे फक्त शासनाला हा शेतकऱ्यांचा की आम- सगळ्या शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. खरोखर हा शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती आहे आज कांद्यामुळे आणि एवढी सरकारने दखल घेऊन शासनाने याचा गंभीर्याने विचार करावा, नाहीतर
शासन, राज्य शासनाच्या आडमुठी धोरणामुळं आणि आज कांद्याला सातशे ते आठशे रुपये दराने विक विक्री करावा लागतोय. इतका हा कांदा आपण बघितला, इतकी छान कांदा, एवढा चांगला कांदा आज सातशे आणि आठशे हजार रुपये जातो. म्हणून या सर्व कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आज तहसील कार्यालय प्रशासकीय इमारतीसमोर आणि प्रशासनाला हे दाखवून दिलं की आम्ही पिकवलेला सोन्या सोन्यासारखा कांदा आज मातीमोल भावाने विक्री करावा लागतो. म्हणून केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने यासाठी एक कांद्यासाठी हमीभाव द्यावा आणि उत्पादन खर्चाच्या आधारित कांद्याला हमीभाव द्यावा, अशी या शेतकऱ्यांची सर्वांची, आमची सर्वांची मागणी होती. आज पोलीस प्रशासनाने म अ,
आणि मार्केट कमिटीचे जे कर्मचारी असेल, सगळे संचालक असेल, त्यांनी शेतकऱ्यांना आणि पोलीस डिपार्टमेंटचे सगळ्यांनी जो शेतकऱ्यांना सहकार्य केलं, आम्ही सगळे शेतकरी त्यांचे आभारी आहोत, ऋणी आहोत. आणि हे जे आंदोलन आम्ही काय फक्त शासनाला आमच्या भावना कळवण्यासाठी केलं, कुठल्या प्रशासनाच्या म्हणजे जे आडमुठं धोरण आमचं नव्हतं. आणि व्यापारी बांधवांना सगळ्यांना विनंती करतो, आता मार्केट चालू करावं आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं शेतकऱ्यांच्या वतीने. आम्ही सगळ्यांचे आभार. आता पाणी, मी काय म्हणतो, पाणी जर आला तर या या शेतकऱ्यांचं काय होईल? या अर्ध्या गाड्या
नुकसान.
साहेब रस्त्यावरच थांबेल
एक करणं काय, दहा करणं काय आणि वीस करणं काय, हे करणं काय, सारखं एक
सारखंच आहे ना मग.
साहेब, इथं दहा खाल्ले सगळे तिकडे जायला निघाले.
तासात विषय मिटून जाईल.
साहेब, अर्धा अर्धा तासात
नाही तर
हो.
आणि मी काय म्हणतो, जे नवीन ट्रॅक्टर आहेत ना तिथं ते येणार नाही, फक्त इथले
जेवढे तेवढे लिलाव इथं
ते जर बोलावले तर ते बी बोलून घ्या म्हणा मग.
उद्या करा लगेच त्यांना, उद्या करा तुम्ही लिलाव.
बस.
ये आजच्या आज करा, उद्या करा त्यांना.
आणि काय नाही, झटपट झालं असते व्यापारी बांधव.
याच्याकडे सरकारने दखल घेतली पाहिजे. वीस वर्षाचा भाव आज मिळतो आपल्याला. अरे शेतकऱ्यांना तुम्ही जागे व्हा, निवडणूकसाठी नाही, आपल्यासाठी लढा. तुम्ही आपल्यासाठी लढायला लाज वाटते तुम्हाला, लाज शरम वाटते आपल्याला. वीस वर्षाचा भाव तुम्हाला आत्ता मिळतोय. नाफ्याने ज्यावेळेस कांदा चौदाशे रुपयाने खरेदी केला त्यावेळेस शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं. पंचवीसशे रुपये कांद्याचं मार्केट चालू असताना मार्केट कमिटीमध्ये जो पंचवीसशे रुपये मार्केट चालू या नाफेड कसं काय चौदाशे चालू केलं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेलं? यांना त्याच वेळेस प्रश्न विचारला गेला पाहिजे होता की सरकारने राजो शेतकऱ्याच्या पाठी खंजीर खूप असं कधी ऐकलं का तुम्ही? पंचवीसशे रुपये कांदा नाफ्याने केव्हा खरेदी करावा लागतो माहितीये का? ज्या वेळेस शेतकऱ्याचा कांदा विकला जात नाही त्यावेळेस सरकारची जबाबदारी असते की शेतकऱ्याचा माल घेण्याची. कांदा विकला जात नाही त्यावेळेस कांद्याला भाव कमी करण्यासाठी नाफेड तयार केलेले आहे गव्हर्नमेंटने, असा माझा सरळ आरोप आहे. नाफ्याची गरज नाही आपल्याला. कांदा नाफ्याची गरज केव्हा, जेव्हा कांदा कमी असतो तेव्हा लागतो आपल्याला. म्हणून लढा, लढाया शिका शेतकरी, तरुण पोरांनी लढाया शिका. कोणाच्या भरोसा राहू नका, राजकर्त्यांचा भरोसा सोडा, कुठल्याही पक्षाच्या नादी लागू नका. एकच पक्ष, अरे एकच पक्ष, शेतकरी एकजुटीचा. त्यानंतर मी पत्रकार बांधवांना एकच सांगतो, आम्ही ज्यावेळेस टीव्हीला बघतो ना, लाज वाटते, लाज. एक एक आमदाराचे चार चार वेळेस तुम्ही व्हिडिओ दाखवता टीव्हीला, हा महाराष्ट्रातला शेतकऱ्याची परिस्थिती दाखवता का? अरे लाज वाटते टीव्ही पाहायला, लाज वाटायला लागली. तो संजय राऊत याने काय केलं त्याने, अरे पण हा महाराष्ट्रातला गरीब शेतकरी कुठं आहे बघितलं का? माझा पत्रकारांना हे आरोप आहे की पत्रकारांनी सुद्धा शेतकऱ्याची बातमी दाखवावी. दाखवे दररोज दररोज टीव्ही दररोज टीव्हीला शेतकऱ्याची बातमी पत्रकारांनी दाखवावी. शेतकऱ्याचा वाली कोणी राहिलेला नाही. शेतकऱ्याला स्वतः उभं राहावं लागणार आहे. स्वतः उभा राहून स्वतः संघर्ष केला तर तुला भाव मिळू शकतो, नाही तर तुझे वाईट दिवस येतील. चुकतो कशाला, लाचार कशाला वागतो? अरे स्वाभिमानाने जग. आज तुझी परिस्थिती फक्त या शेतकऱ्यामुळे. आमदार खासदाराला बोलून चालणार नाही. चौदाशे रुपये नाफेड ज्यावेळेस खरेदी केलं त्यावेळेस जर शेतकरी रस्त्यावर उतरला असता तर आई पोझिशन आपला हत्या आलीच नसती. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.